नमस्कार, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पितृपक्ष विशेष पाटवडी कशी बनवायची ते बा पाहणार आहोत. तर पितृपक्षामध्ये बऱ्याच काही पदार्थांना विशेष असं महत्त्व असतं, त्यात म्हणजे पाटवडी किंवा Thapiv vadi किंवा काही भागात बेसनवडीसुद्धा म्हणतात. तर तुमच्या भागात या वडीला काय म्हणतात नक्की मला कमेंट करून सांगा. तर लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे पाटवडी बनवण्यासाठी सुरुवातीला वाटण बनवायचं आहे. त्यासाठी चार हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. एक चमचा जिरे व अर्धा चमचा ओवा घेतला आहे. हे मिक्सरला पाणी न घालता बारीक असं वाटून घेतलं आहे. नंतर इथे पाटवडी बनवण्यासाठी इथे एक कप बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे. तर एक कप बेसन पिठासाठी आपल्याला दीड कप पाणी वापरायचं आहे. तर सुरुवातीला इथे मी थोडं पाणी घालून बेसन पीठ भिजवून घेत आहे. अशा पद्धतीने अगोदरच बेसन पीठ पाण्यात मिक्स केल्यानंतर नंतर मिश्रणाच्या गुटाळ्या होत नाहीत. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी असायला हवी. तर अर्धा कप पाणी आपल्याला आत्ता लागले आहे व एक कप पाणी नंतर वडी बनवताना वापरायचं आहे. चवीनुसार मीठ घालून हे एकदा मिक्स करून घेतलं आहे. तर अर्धा कप पाणी लागलं आहे, एक कप पाणी आपल्याला नंतर फोडणीसाठी वापरायचं आहे. फोडणीसाठी कढई गॅसवर गरम झाली आहे. नंतर त्याच्यात दोन चमचे तेल घातलं आहे, अर्धा चमचा हिंग घातला आहे. नंतर केलेलं वाटण घालून दोन तीन मिनिटे हे वाटण छान परतून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांचं पाटवडी बनवताना मिश्रणाच्या गुटाळ्या होतात, तर त्या होऊ नये यासाठी अगोदरच बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. व नंतर इथे कढईमध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे, थोडीशी कोथिंबीर घातली आहे, छान मिक्स करून घेतलं आहे व इथे पांढरे तीळ एक चमचा मी घातले आहेत. तीळ अगोदर घातले असते तर ते खूप तडतडतात, म्हणून मी नंतर घातले आहेत. आता याच्यामध्ये एक कप पाणी घातलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊन इथे पाण्याला उकळी येईपर्यंत वाट पाहायची आहे. तर पाहू शकता पाण्याला उकळी आली आहे. लगेचच याच्यात सर्व मिश्रण घालून सतत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. तर इथे मिश्रणाच्या गुठळ्या होऊ नये यासाठी मी विक्सर विस्करच्या साहाय्याने मिक्स करून घेत आहे. विस्करच्या साहाय्याने मिक्स केल्यामुळे अजिबात मिश्रणाच्या गुठळ्या होत नाहीत व वडी आपली व्यवस्थित होते. तर पाहू शकता मिश्रण आता घट्ट होत आहे. तर अशा पद्धतीने गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तर इथे सत्तर टक्के गुठळ्या विस्करच्या साहाय्याने मोडल्या आहेत. आता झाकण ठेवून याला दोन तीन मिनिटे छान वाफ द्यायची आहे. दोन तीन मिनिटे झाल्यानंतर आणखी एकदा विस्करच्या साहाय्याने मी छान फेटून घेत आहे. अशा पद्धतीने केल्यानंतर नव्वद टक्के गुठळ्या मोडल्या जातात. छान मिक्स करून घेतलं आहे. आणखी याला पाच मिनिटे आपल्याला व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन पीठ कच्चं राहत नाही व व्यवस्थित शिजलं जातं. पाच मिनिटे छान वाफ द्यायची आहे व नंतर पाहू शकता मिश्रणातील गुठळ्या आपल्या सर्व मोडल्या गेल्या आहेत. मध्ये मी एकदा चेक करून एकदा हलवून घेतलं होतं. तर आणखी दोन मिनिटे आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे. मिश्रण झालं की नाही हे कसं ओळखायचं, तर त्यासाठी इथे अशी वेगळी काही ट्रिक नाही. पाहू शकता सर्व मिश्रण एका जागी होत असेल तर समजावे की वडीचे मिश्रण तयार झाले आहे. पहिल्यापेक्षा आणखी थोडंसं घट्ट झालं आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. इथे ताटाला मी आधीच तेल लावून घेतलं होतं. हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला वडी थापून घ्यायची आहे, त्यामुळे आधीच ताटाला तूप लावून ठेवायचं आहे. तर गरम असल्यामुळे पाण्याचा हात देऊन आपल्याला या पद्धतीने मी इथे थापून घेतला आहे. जर तुम्हाला हाताने जमत नसेल तर वाटीच्या वाटीला मागच्या साहाय्याने तेल लावून सुद्धा थापून घेऊ शकता. वरून इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरली आहे. नंतर सुकलेलं खोबरं किसून घेतलं आहे ते सुद्धा याच्यावर घातलं आहे व पांढरे तीळ घातले आहे. हे हाताने प्रेस करून घ्यायचं आहे व नंतर आपल्याला आवडतील तशा वड्या इथे पाडून घ्यायच्या आहेत. ही वडी सेट व्हायला जास्त वेळ लागत नाही, लगेचच दोन ते तीन मिनिटातच सेट होते. व मी इथे वड्या पाडून घेत आहे. डायमंड शेपमध्ये मी इथे वड्या बनवल्या आहेत. तर पाहू शकता वडी आपली सहज निघत आहे. साधारण अर्धा इंच जाडीची ही आपण वडी अर्धा सॉरी अर्धा सेंटीमीटर जाडीची वडी बनवली आहे. जास्त पातळ ही वडी नसते, थोडीशी जाडच ठेवायची म्हणजे सहज हाताने आपल्याला घेऊन खाता येते. जास्त पातळ ठेवायची गरज नाही. चवीला एकदम खमंग झणझणीत अशी ही तोंडाला चव आणणारी वडी आहे. तर पितृपक्षामध्ये तुम्ही सुद्धा या सांगितलेल्या ट्रिकनुसार वडी नक्की बनवून पहा. पहिल्यांदा जरी बनवली तरीसुद्धा अजिबात गुठळ्या होत नाहीत. विस्करच्या सहाय्याने व बेसन पीठ अगोदरच भिजवून नंतर वडी बनवा. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.